नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल फ्रुट कस्टर्ड कसं करायचं ते बघणार आहोत. रक्षाबंधन असो किंवा इतर सणासाठी. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथं अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. साधारणतः अर्धा ग्लासपेक्षाही कमी दूध आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकत आहे. तुम्हाला हवा असेल तर कस्टर्ड पावडरचा वापर जास्त केला तरीही चालेल. तर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, एकही गुठळी ठेवायचं नाही. व्यवस्थित असं आपलं दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर मी इथं कढई ठेवली आहे. यामध्ये मी इथं 1 लिटर दुधाचा वापर करते. तर दूध जे आहे ते गरम करून थंड झालेलं होतं. डायरेक्ट मी थंड दुधाचा वापर केलेला नाही आहे. तर या ठिकाणी गॅस मोठा करून आपण याला एक उकळी आणू देऊया. तर बघू शकता दूध जे आहे ते चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी इथं 1 लिटर दुधासाठी 1 वाटी साखर टाकते, म्हणजे जवळपास 100 ग्रॅम साखर आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर साखर पूर्णपणे विरघळू द्यायचं आहे. बघू शकता 1-2 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला हे दूध. ह्याची जी क्वांटिटी आहे जसं जसं दूध उकळेल तसं तसं कमी व्हायला लागलं, बघू शकता. त्याच्यानंतर मी इथं जे आपलं दूध आणि कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतलेलं होतं ते टाकते. तर जेव्हा कस्टर्ड पावडर आणि दूध बनवून घेतो त्याच्यानंतर थोडंसं घट्ट होत जातं ते पीठ, त्याच्यामुळे व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये टाकूया. गॅस जो आहे तो एकदम मंदवरती ठेवून आपण साधारणतः एक 10 मिनटं हे दूध उकळून घेणार आहोत. तर बघू शकता 10 मिनटानंतर याचा कलर चेंज झाला आहे, दुधाची क्वांटिटीही खूप कमी झालेली आहे. तर हे आता पूर्णपणे थंड करून घेऊया. तर या ठिकाणी दूध पूर्णपणे थंड झालं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली. तर अशा प्रकारे काढून घेते. ही झटपट होणारी रेसिपी आहे जे सणाला तुम्ही कधीही वापरू शकता. तर काढून घेतलेलं आहे आणि हे फ्रीजमध्ये मी जवळपास 1 तास तरी हे दूध ठेवलेलं होतं. तर अशा प्रकारे आपलं दूध जे आहे ते तयार झालेलं आहे. बघू शकता वरून साय आली फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. तर मिक्स करून घेऊया. तर दुधाची क्वांटिटी जसं जसं वेळ लागेल तसं तसं कमी होत जाते, कारण यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकलेली आहे. तर यामध्ये टाकण्यासाठी मी इथं एक केळी घेतलेली बारीक चिरून, एक ॲपल घेतलेला आहे मोठा साईजचा, एक डाळिंब घेतलेला आहे मीडियम साईजचं. तर हे टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतर ड्रायफ्रूट्सचा किंवा फ्रूट्सचा वापर करू शकता. तर हे टाकून घेते.
त्याच्यानंतर ना मी इथं काळे मनुके घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचा वापर पण करू शकता. तर यामध्ये मी इथं टाकण्यासाठी द्राक्षे नव्हते, त्यामुळे मी इथं टुटी फ्रुटीचा ग्रीन कलरचे जे टुटी फ्रुटी येतात त्याचा वापर केलेला आहे. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. या ठिकाणी तुम्ही केशरचा वापर केलात तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपलं कस्टर्ड तयार आहे. कोणत्याही सणाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी किंवा पाहुणे आल्यानंतर ना सहजासहजी होणारी आणि कुणालाही जमेल अशी ही सोप्या पद्धतीने रेसिपी आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील माझे तर तुम्ही नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आजची ही रेसिपी टुटी फ्रुटी कस्टर्डची कशी वाटली. धन्यवाद.